तू माझ्याशी गप्पा मारताना सांगितलं होतंस की हे जे सगळं प्रदर्शन इथं तू तयार करतोयस, म्हणजे प्रदर्शन म्हणून जगातल्या सगळ्यांना काही इथं येऊन ते प्रदर्शन पाहणं शक्य होईल असं नाही, म्हणून तू ते प्रदर्शन घेऊन चीनमध्ये गेला होतास.
हो, हां, बघताय. हम्म.
ती जरा गंमत आम्हाला सांग.
माझं दोन हजार अठराला दिल्लीमध्ये I G N C Indira Gandhi राष्ट्रीय कला केंद्राला एक महिन्याकरता पूर्ण एक्झिबिशन होतं. एक्झिबिशन आटोपल्यानंतर खूप जणांचे फोन आले, वेगवेगळ्या देशांनी चौकशी केली. चायनामध्ये जिथं हॉनझाऊ त्या सिटीमध्ये दोन हजार अठराला मला बोलवलं. त्यांची जी संस्था आहे, बुद्धिस्ट सोसायटी जी आहे तिथली, ती त्या दोनशे किलोमीटरच्या परिसराच्या राऊंडमध्ये आहे आणि तिथे फक्त त्याच विषयावर अभ्यास होतो. भगवान बुद्ध एवढ्याच विषयावर त्या अभ्यास होतो. त्यांच्याकडे साडेतीन हजार शिष्य आहेत, ज्यांचा अजिंठा जातक कथा का अभ्यासायचा, तर भगवान बुद्धांच्या जन्माच्या कथा आपण ऐकल्यानंतर आपल्याला बोध होतात, आपल्या आचरणामध्ये सुधारणा होते, यासाठी त्यांना ते अभ्यासाला आहे. तर त्यांनी असं सांगितलं की इतक्या सगळ्या लोकांना आम्ही अजिंठात घेऊन नाही जाऊ शकत आणि आम्ही असा विचार करत आहोत की अंधारामध्ये तिथे गेल्यावर अंधारात फारसं काही दिसत नाही, असा अनुभव बऱ्याच लोकांना आला असेल, तर आपण या आणि अजंठा आमच्या विद्यार्थ्यांना समजून सांगा. मी म्हटलं ठीक आहे. तिथे संध्याकाळपर्यंत मी पोहोचलो तेव्हा बऱ्यापैकी अंधार झालेला होता आणि ही जी होंगचो नदी आहे त्याच्या डाव्या बाजूला भरभराटीचा चीन होता, म्हणजे चाळीस मजली एल ई डी वॉलवरती ते स्वागत करत होते आणि उजव्या बाजूला पूर्णपणे काळा काळोख होता आणि मिनमिनते दिवे असे होते. तर मी म्हटलं आपण सिटी सोडून कुठल्या दिशेने चाललो इकडे? तर मग त्यांच्या दुभाषाने मला सांगितलं, आपण जात आहोत तो एरिया जो आहे तो सोलरवरतीच चालतो, म्हणजे सोलर एनर्जीवरती चालतो. म्हटलं ठीक आहे. मग तिथे जेव्हा मी पोहोचलो तर तिथले जी प्रमुख व्यक्ती होती त्या एरियातले, त्यांनी मला असं सांगितलं की आमच्या देशाने तुम्हाला आज एक सन्मान दिलेला आहे आणि तो सन्मान असा आहे की जी भगवान बुद्धांची शाक्यमुनीची जी मूर्ती आहे त्याच्या शेजारी आज तुम्हाला झोपण्यासाठीची परमिशन आम्ही दिली आपल्याला, की तुमच्या परमेश्वराच्या शेजारी तुम्ही झोपा आज.
बर.
भगवान बुद्ध शब्दाविना संवाद साधतात. तर सकाळच्या पहाटेच्या वेळात साडेतीनचा तो सुमार असेल आणि साडेतीन वाजता मला चॅन्टिंगचा आवाज यायला लागला.
हम्म.
तर मला एक रक्षक दिलेला होता, त्याला मी म्हटलं की तो आवाज जो येतोय तो कुठून येतोय? तर त्याने सांगितलं की ह्या पलीकडच्या चॅन्टिंग रूममधून येतोय, चल. तो मला तिथे घेऊन गेला. मी अस्वस्थ झालो, कारण जेव्हा मी जागा झालो तेव्हा मी जे चॅन्टिंग ऐकत होतो त्याच्यामध्ये संस्कृत शब्द मला सारखे ऐकायला येत होते. तिथे गेल्यावरती लक्षात आलं की साडेतीन हजार विद्यार्थ्यांपैकी साधारण तीनशे लोक वज्रासनात बसून त्यांचं जे चॅन्टिंग करत होते त्याचे शब्द संस्कृत होते, परंतु उच्चार चायनीज स्वरूपातले होते. जसं आपल्याला दक्षिणेतला मित्र भेटला की तो हिंदी त्याच्याप्रमाणे बोलतो, म्हणजे तो बोलतो हिंदीच, पण त्याचे तशा पद्धतीने त्या भाषेचा पार्ट त्याच्यामध्ये आला.
हम्म.
आणि मी अस्वस्थ झालो. मी सकाळी आल्या आल्या दुभाषाला विचारलं की अरे आमच्याकडे धडाधड नावं बदलले जातात, आज जसं हे नाव असतं उद्या मुंबईचं कधी बॉम्बे झालं आणि बॉम्बेचं कधी मुंबई झालं तेच कळत नाही, तर तुम्ही नावं का नाही बदलली? त्यांनी खूप सुंदर उत्तर दिलं सर, की जर नावं बदलले तर हिस्ट्री खंडित होते. जी भारतात नावं आहे, भारतीय संस्कृतीमध्ये जी नावं आहेत तीच नावं आमच्याकडे जपली गेली. आजच्या विद्यार्थ्याला शाक्यमुनी जर समजून घ्यायचा असेल तो डायरेक्ट अडीच हजार वर्ष मागे जातो, आणि मी जर नाव बदललं तर तो दोनशे वर्षच राहतो. तर मला असं वाटतं की भारतीय संस्कृतीचं खूप मोठं यश आहे.
वा, क्या बात.
इतिहास हा डिस्कनेक्ट केलेला नाहीये जगाने.
हम्म. फार महत्वाचा विचार तू दिलायस आमच्या डोक्यासाठी.